आणि ज्या गोष्टींची मी तुम्हाला अपडेट देत होती ती गोष्ट आज घरी आलेली आहे. कोणाला तरी बोलवावं लागेल, त्याला एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील.
आणि त्याचे खूप पैसे घेतात.
हा जो आहे रजत, त्याला ॲक्च्युली खोबऱ्याचा किस म्हणत असतो. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दिसत असेल, कारण त्याचं हे आहे, या साईडला तुम्ही बघू शकता, हे पांढरं शुभ्र जे झालेलं आहे ते स्नोमुळे झालेलं आहे. आणि स्नो पडल्यानंतर किती आनंद होतो हे तुम्ही अगोदरच्या व्हिडिओजमध्ये बघितलं असेल, कारण अगोदरच्या व्हिडिओमध्ये जेव्हा स्नो पडला होता मागच्या वर्षी 8 मार्च या दिवशी, ज्या दिवशी आपला जागतिक महिला दिवस असतो, त्या दिवशीचा तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण त्या दिवशी मी माझ्या हाईट एवढा स्नोमॅन सुद्धा बनवलेला होता आणि खरंच खूप जास्त हॅपी आहे. आणि आनंद जो आहे तो फक्त या स्नोमुळेच नाही आहे, तर आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे ज्यासाठी आपण इतके दिवस वाट बघत होतो, इतके दिवस ह्या मिशन सुरू होतं आणि ज्या गोष्टींची मी तुम्हाला अपडेट देत होती ती गोष्ट आज घरी आलेली आहे. आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया. त्या अगोदर तुम्ही इथे बघू शकता हा जो स्नो पडलेला आहे, तुम्ही इवन आता ज्या कोणी आजी वगैरे ज्या कोणी येत आता ज्या लेडी येत आहे त्यांच्या छत्रीवर सुद्धा बघू शकता की किती स्नो जमा झालेला आहे. आणि इथे तुम्ही बघाल तर खूप जास्ती स्नो झालेला आहे, झाडांवर पण खूप सुंदर स्नो दिसतो आहे. आणि इतकंच नाही, झाडांवर पण स्नो छान पडलेला आहे. आणि इतकंच नाही तर तुम्ही इथे बघाल तर रजत याला ॲक्च्युली खोबऱ्याचा किस म्हणतो, तुम्हाला दाखवते मी. हा जो आहे रजत याला ॲक्च्युली खोबऱ्याचा किस म्हणत असतो की खोबऱ्याचा किस बघ कसा कुंड्यांमध्ये पडलेला आहे म्हणून. तर खरंच खूप छान वाटत आहे. सोबतच मी समोरच्या बाल्कनीचा व्ह्यू सुद्धा तुम्हाला शेअर करते. खूप सुंदर स्नो झालेला आहे गाड्यांवर वगैरे. आणि या स्नोमुळे काय होतं ना, लोकांच्या कार्सवर पण खूप जास्ती स्नो जमा होतो. त्यांना आता शाळेतून निघताना ते सगळं काढून मग निघावं लागत आहे घरी जाण्याकरिता. आणि आणखी एक गोष्ट या बाल्कनीमध्ये तुम्हाला मी दाखवते, तर ती म्हणजे ही आहे. आणि हिच्या हातामध्ये पण हा स्नोबॉल आहे. हे ॲक्च्युली आर्टिफिशियल शोकेस पीस आहे आणि तिच्या केसावर टोपीवर पण ॲक्च्युली आज स्नो पडला आहे. खरंच खूप क्यूट दिसत आहे. हे सुद्धा एक स्नोचंच एक पीस आहे जे मी ॲक्च्युली इथे ठेवलेले आहेत. दोन आहेत माझ्याकडे, एक इथे ठेवलं आणि एक इथे ठेवलेलं आहे. तर खरंच खूप मस्त वाटत आहे. जर मी बाहेर गेली तर नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेलच, व्हिडिओमध्ये ॲड करायचा प्रयत्न करेलच. तर चला मग, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला आपण व्हिडिओला कंटिन्यू करूया. सेकंड कोणती गोष्ट आहे ती तुम्हाला दाखवते. खूप छान गाडी केली, मस्त मज्जा सुरू आहे मुलांची. <laughs> शाबास. ॲक्च्युली हा स्नोमॅन इथे बनवलेला आहे यांनी आणि खरंच खूप सुंदर बनवलेला आहे. वाव. <laughs> ती पण आता स्नोमॅन बनवती आहे. तिकडे पण सगळे स्नोमॅनची तयारी करतात आहे. आणि बापरे, हा लहान मुलगा आहे, मुलगी आहे, I am not sure, एखादी वर्षाचाच असेल. लाल लाल चेहरा झालेला आहे आणि सगळे खेळतात आहे. झाली डायव्हर्ट.
झालं, चला.
स्नो बघू शकता, इव्हन बॅगवर पण खूप पडला आहे स्नो आणि त्याच्या बॅग झटकली, त्याच्यावर पण खूप स्नो आहे. <laughs>
खाली सब.
सबस्क्राईब.
हो.
<laughs> सबस्क्राईब. तर आता आपण आलोय घरामध्ये आणि ही आहे ती दुसरी गोष्ट तुम्ही बघू शकता. हे तीन जे बॉक्सेस आहे याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल नेमकं मला काय म्हणायचं आहे. तर येस, आज आपला सोफा आलेला आहे. हे दादा आहेत ज्यांनी आणलाय सोफा आणि ही त्यांची गाडी आहे. बेसिकली आता रिकामा रिकामा घर कसं भरतंय बघा. लास्ट बॉक्स आणायचं राहिला आहे आणि मस्त हलका हलका स्नो पडणं सुरू झालं आहे. आज 100% स्नो दाखवत होता. काढून
I guess आता छोटाच बॉक्स असेल. नाही बे, मोठाच आहे. 10 किलो आहे तुझं.
त्यांना 10 युरो टीप द्यायची होती आणि माझ्याकडे 100ची नोट होती, तर मला पिगी बँकमधनं हे सगळे पैसे काढावे लागले. आणि आता ही जी रिकामी जागा आहे या ठिकाणी <laughs> तो सोफा जाईल.
आता त्यांचं काम संपलेलं आहे आणि माझं काम चालू होणार आहे.
येस. तर सोफा सर्च मोहीम तुम्हाला माहिती आहे की आम्ही आमच्याच सिटीमध्ये सोफा नाही बघितलं तर आजूबाजूच्या सिटीमध्ये जाऊन पण बघितलं आणि का बघितलं ते तुम्हाला प्रिव्हियस व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. जर तुम्ही अगोदरपासूनचे माझे व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहिती आहे आणि नसेल माहिती तर प्लीज माझे त्या व्हिडिओ नक्की बघा. खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह आहे. बाकीच्या स्टोर्सबद्दल पण माहिती दिली आहे, काही टिप्स पण दिलेली आहे अपकमिंग जे लोकं येतील युरोपमध्ये त्यांच्यासाठी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की जेव्हा आम्हाला कळलं की 16 तारखेला इथे आमच्या स्टोअरमधल्या, आमच्या सिटीच्या स्टोअरमध्ये सोफा आलेला आहे, मग आम्ही ताबडतोब दोघं पण सकाळी त्या स्टोअरमध्ये पोहोचलो, सोफा बुक केला आणि सोफा बुक केल्यानंतर पैसे पे केल्यानंतर तुम्हाला एक रिसीट मिळते. ती रिसीट घेऊन तुम्ही या काउंटरमध्ये जाऊ शकता ज्या ठिकाणी तो सोफा तुमचा रेडी केला जातो. एक वेअरहाऊस म्हणा किंवा गोडाऊन म्हणा, त्या ठिकाणी एक डिस्प्ले असतो जिथे तुमचा नंबर लिहिलेला असतो, जिथे तुमच्या बिलावरचा नंबर लिहिलेला असतो. तुम्ही कोणतंही प्रोडक्ट घ्या, मग ते सोफा आहे किंवा बाकीचे प्रोडक्ट्स आहे, फर्निचर आहे, ते आहे, तो प्रोडक्ट नंबर तिथे लिहिलेला असतो आणि तेवढा वेळ तुम्हाला वेट करावं लागतं. वेटिंगसाठी पण तिथे म्हणजे बसायला प्रॉपर जागा आहे, सोफा सीट आहे, नॉर्मल चेअरसुद्धा आहे. मग आमचा जो सोफा रेडी झाला, मग ती तुमची चॉईस असते की ती वस्तू तुम्ही स्वतः घेऊन जा किंवा त्यांची डिलिव्हरी सर्व्हिस यूज करा. या ठिकाणी आम्ही इकियाची डिलिव्हरी सर्व्हिस यूज केली, तर तिथे डिलिव्हरी सर्व्हिस जे काउंटर होतं त्या ठिकाणी आम्ही फोन केला आणि त्यानंतर तिथे डिलिव्हरी बॉय आला. त्यांनी सगळ्या डिटेल्स सांगितल्या की किती पैसे लागणार आहे, तुमचा सोफा कधी पोहोचणार आहे. तर आम्ही 16 जानेवारीला सोफा बुक केला आणि 21 जानेवारीला आमच्या घरी डिलिव्हर झाला. आणि डिलिव्हरी जो बॉय होता, जो माणूस होता, त्या माणसाने आमच्या घरापर्यंत आतमध्ये आणून दिला आम्हाला तो सोफा. आणि खरंच आम्ही खूप आनंदी होतो. तुम्हाला माहिती आहे की आम्ही कोणतीही वस्तू घेताना खूप जास्ती विचारपूर्वक सगळं आम्ही सर्च करतो की खरंच वर्थ it आहे का, प्राईस किती आहे आणि सगळ्या गोष्टी चेक करूनच आम्ही वस्तू खरेदी करतो. आणि ज्या ठिकाणी आमचे थोडेफार पैसे वाचत असतील तर आम्ही नक्कीच त्या गोष्टीचा जास्ती विचार करतो. तुम्हाला आम्ही जेव्हा फ्रीज घेतली तेव्हा तर अनुभव आलाच असेल आणि मग आम्ही जेव्हा सोफा घेतला तर आम्ही खरंच खूप आनंदी होतो. आणि जेव्हा पण आम्ही अशी काही वस्तू घेतो तर ती इकियामध्ये असेल तर आम्ही सॉफ्टी तर आम्ही नक्कीच ट्राय करतो. तर इतकी थंडी होती, विंटर सीझन होता आणि तरीही आम्ही तिथे सॉफ्टी घेतली. तर सॉफ्टी घेण्याकरिता पण या ठिकाणी तुम्हाला इकियाचे कॉईन्स मिळतात, युरो कॉईन्ससारखे ते कॉईन्स असतात आणि ते मशीनमध्ये टाकायचे आणि त्यानंतर तुम्ही सॉफ्टी घ्यायची. तर येस, आम्ही आमचा सोफा घेतला, त्याची एक छोटीशी पार्टी केली दोघांनी पण. आणि त्यानंतर आम्हाला बस घेऊन घरी यायचं होतं, पण बसला थोडासा 15-20 मिनटं वेळ होता. तर तिथे आम्ही एक सेकंड हँड मार्केट पण आहे इकिया स्टोअरमध्ये. तर प्रत्येकच इकिया स्टोअरमध्ये सेकंड हँड सेक्शन असतं, सेकंड हँड मार्केट सेक्शन. तर जर तुम्ही स्टुडंट असाल किंवा तुम्हाला कमी बजेटमध्ये तुम्हाला फर्निचर पाहिजे असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. कारण मी जेवढं पण फर्निचर बघितलं त्याला हार्डली थोडासा डाग किंवा थोडासा कॉर्नर तुटलेला अशाच गोष्टी दिसल्या मला. पण बाकी कोणत्याही गोष्टी ज्या होत्या त्या एकदम नवीनच होत्या. म्हणजे इवन सोफा आहे, काही मला कार्पेट दिसले त्या ठिकाणी किंवा टेबल आहे, कबर्ड आहे, त्या एकदम न्यू ब्रँड क्वालिटीमध्ये होत्या. त्याच्यामुळे एक सजेशन इथे स्टुडंटसाठी स्पेशली की जे सर्च करत असतील सेकंड हँड गोष्टी मार्केट प्लेसवर, तर एकदा तुम्ही इकिया स्टोअरला पण चेक करू शकता. आता याला अनबॉक्सिंग करणार आहे, टाइम लॅप्स व्हिडिओ लावून छान रजता आता याला सेट करणार आहे.
तर चला मग आपण सोफ्याला ओपन करूया आणि माझ्यासोबतच तुम्ही पण या सोफ्याची असेंब्ली बघा. तर हा सोफा जो आहे आम्ही इकियामधनं घेतलं, तुम्हाला माहितीच आहे की आम्ही इकियाच ट्राय करत होतो, इकियामधनं घ्यायचं ट्राय करत होतो ॲक्च्युली. तर इकियामधनंच घेतलं आहे, त्यांच्याचकडनं आम्ही डिलिव्हरी पण मागितली. तर डिलिव्हरी आम्हाला काहीतरी 59 युरो होतं, पण आमचं फॅमिली कार्ड असल्यामुळे आम्हाला 10 युरो डिस्काउंट मिळालं. पण मग इथे ज्या व्यक्तीने आणलं त्या व्यक्तीने ॲक्च्युली पाठीवर असा मोठा हा बॉक्स अराउंड 40 kg असेल तो उचलून आणला. त्याच्यामुळे मग मी त्यांना टीप पण दिली निघताना. आणि नेमकं काय झालं की माझ्याकडे नोट नव्हती आणि होती ती 100 युरोची होती. तर मग मी विचार केला आता काय करायचं, आणि त्यांना दरवाजावर थांबवून पण ठेवलं होतं. मग मी पटकन पिगी बँक ओपन केला, पिगी बँकमधले जे 2-2 युरोचे कॉईन्स असतात ते सगळे घेतले आणि त्यांना दिले. तर कारण मला चांगलं वाटलं मनातून द्यावंसं, कारण इतकं मोठं उचलून त्यांनी इतक्या थंडीमध्ये आणलं आणि थोडाफार स्नो पण पडत होता आणि गाडी पण फार लांब होती आणि आमचं घर फर्स्ट फ्लोअरला असल्यामुळे पायऱ्या पण असं चढून यावं लागलं त्यांना, तर म्हणून असं वाटलं की त्यांना द्यावं. तर या सोफ्याची असेंब्ली करत असताना आम्हाला फार काही असं स्वतःचं डोकं वापरायची गरज पडली नाही, कारण मॅन्युअलमध्ये सगळ्या गोष्टी होत्या. तर आम्हाला लेफ्ट आर्मच्या पद्धतीने लावायचं होतं सोफा, तर त्या पद्धतीने पण मॅन्युअलमध्ये दिलं होतं. तर सगळ्यात अगोदर आम्ही इकडला पोर्शन लावून घेतला, दोघांनी पण आम्ही एकमेकांची मदत केली, कारण ते पकडायसाठी, स्क्रूला कसायसाठी वगैरे दोघांची मदत खूप गरजेची आहे. तर अशा सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही एकटे करू नका, कोणी ना कोणी सोबत ठेवा. आणि त्यात लिहिलेलं पण होतं आणि मॅन्युअलमध्ये पहिल्या पेजवर जे लिहिलं होतं की या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला LNK वगैरे दिलेले आहे, पण स्क्रू ड्रायव्हर नव्हतं दिलं. स्क्रू ड्रायव्हर नाही दिलं म्हणून क्रॉस पण केलं होतं मॅन्युअलमध्ये. त्याच्यामुळे जेव्हा पण तुम्ही अशा गोष्टी आणता त्यावेळेस तुम्ही लक्षात ठेवायचं की तुम्ही मॅन्युअलमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहे आणि बाकीचं जे आम्ही असेंब्ली केले आहे ते तुम्ही एन्जॉय करू शकता इथे.
तर आता इथे आपण सगळ्या गोष्टी ज्या आहेत बॉक्समधनं बाहेर काढलेल्या आहेत, अनबॉक्सिंग झालं आहे. तर आता आपल्याला असेंब्ली स्टार्ट करायची आहे आणि त्यासाठी ह्या सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी, एक म्हणजे पिशवीभर त्यांनी सगळे पार्ट्स दिले आहेत, जे काही आहे सोफ्याचे पाय आहेत किंवा कुठले स्क्रूज आहेत, नट बोल्ट्स आहेत अँड ऑल. आणि दुसरं त्याला कसं असेंबल करायचं यासाठी असेंब्ली मॅन्युअल. तर हे मॅन्युअल खूप महत्त्वाचं आहे. तर आता या मॅन्युअलमध्ये सगळ्यात पहिले हा अशा प्रकारचा आपला सोफा असेंबल होणार आहे आणि आतमध्ये कुठल्या पार्टपासून तुम्ही असेंब्ली स्टार्ट करायची, तुम्हाला काय लागणार याची गरज नाही आहे. त्यानंतर तुम्हाला दोघं जण पाहिजे, एक माणूस चालणार नाही, दोघं जण लागणार. आणि बाकी कुठले कुठले पार्ट्स तुम्हाला ह्या पिशवीमध्ये दिले आहेत ते सगळं मेन्शन आहे, प्रत्येकाचे नंबरिंग आहे आणि मग कुठला पार्ट कुठे अटॅच करायचा आणि पुढे जायचं. तर एक इकियाची गोष्ट मला खूप आवडली की यांनी फक्त जे पार्ट्स लागतात तेच नाही दिले, तर त्या पार्ट्सला फिट करायला जे टूल्स लागतात, जसं की समजा स्क्रू ड्रायव्हर लागत असेल किंवा L&T लागत असेल, तर ती सुद्धा हे या पॅकेजमध्ये देतात. खूप महत्वाची गोष्ट आहे. तर चला मग आता आपण पटापट असेंब्ली स्टार्ट करूया. तर हे सगळे पार्ट्स आहेत, हे टोटल 7 सोफ्याचे पाय आहेत. हे 2 कुठेतरी अटॅचमेंटसाठी असतील, नंतर हे जे ड्रॉवर आपण आत बाहेर करणार त्याच्यासाठी रोलर आहे, नंतर हे परत फिक्स्चर आहेत काही, आणि बाकी सगळे स्क्रू आणि ऑल सगळ्या गोष्टी याच्यात आहेत. त्यानंतर आणखी महत्त्वाची गोष्ट तुम्ही इथे बघू शकता आणि खूप छान पद्धतीने त्यांनी दिली आहे की तुम्ही फिक्सिंग करता आहे, तुम्हाला काहीतरी क्वेश्चन आला आहे, कळत नाही आहे काय करायचं आहे, okay no problem, call IKEA, इकियाला call करा.
तर आपला इथे सोफा बनवून तयार झालेला आहे. हा ऍक्च्युली सोफा कम बेड आहे. तर हा असा सोफा आहे, त्याच्यामध्ये या साईडला जो आहे तो स्टोरेजचा बॉक्स आहे. जे काही तुमचं चादरी, ब्लँकेट, उशा असेल ते तुम्ही इथे ठेवू शकता. प्लस हा जो सोफा आहे हा पुढे एक्सटेंड होतो पर्यंत आणि याला असं पुश केलं की याचा हा असा बेड बनतो. तर यावर तुम्ही झोपू पण शकता. म्हणजे जर तुमच्याकडे गेस्ट वगैरे आले असतील तर ते आरामात तिथे आराम करू शकतात. आणि याच्यावर मग सजेस्टेड आहे की एक छोटीशी याची मॅट्रेस येते, एक 2 इंचाची वगैरे, ती तुम्ही टाका आणि मग त्यावर चादर टाकून तुम्ही आरामात झोपू शकता. सो that ह्या ज्या गॅप्स असतात त्याचा तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. पण एनिवे आता सध्यासाठी हे ठीक आहे, आमच्याकडे तसे कोणी गेस्ट सध्या येणार नाहीये. आणि हे परत असं आत जाऊन तुमचा सोफा बनवून जाईल. तर ऍक्च्युली आता हे झालं आहे आणि हा टेबल आता सध्याच्या इथे ठेवून देऊ. बट एनिवे आमच्या एक्सपेक्टेशन सारखं आम्हाला नाही वाटत, आम्हाला वाटतं पहिले तिकडे व्यवस्थित वाटेल. तर मे बी इन फ्युचर आम्ही म्हणजे येत्या काही दिवसातच आम्ही हे परत इकडे चेंज करू, सो that हा पूर्ण पोर्शन जो आहे तो फ्रीजच्या लेंथमध्ये येऊन जाईल. आणि आता फ्रीज थोडा परत पुढे आला तर आम्हाला पाहिजे तितकं आवडलं नाही. सोफा खूप छान आहे, ऑफरमध्ये भेटला, बेस्ट क्वालिटी आहे, पण त्याची अरेंजमेंट आवडली नाही. तर आता हे इथे ठेवून देऊ. तर ऍक्च्युली आता जे चेंजेस तुम्हाला मी म्हटले की हे इकडे वगैरे करून बघायचं का थोडीशी ऍडजस्टमेंट, तर ऑलरेडी 9 वाजले आहेत रात्रीचे, भूक लागली आहे, तर आता आम्हाला जेवायचं आहे. आणि आज मस्तपैकी रुपालीने बिर्याणी केली आहे, तर आता थकलो आहे आणि मस्त मस्त जेवायला बिर्याणी आहे, तर आता पोट भरून जेवणार. आणि जेवण झालं की याच्यावर थोडा वेळ बसू, पिक्चर वगैरे बघू आणि आराम करणार. आज काही आता करणार नाही आहे. उद्या हे सगळे बॉक्स फेकून देऊ आणि उद्या शांतपणे इथे बसून याच्याकडे बघून विचार करू की कसं थोडंसं व्यवस्थित वाटेल.
तर आता ऍक्च्युली हे जे सगळं करत होतो आम्ही, असेंब्ली करत होतो, त्याच्या वेळेस आम्हाला कायम मज्जाच येते, कारण याच्या अगोदर पण आम्ही खूप सारे फर्निचर असेंबल आणि डिसमेंटल केलेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला मज्जा येतेच.
येस,
आणि आम्ही दिवस दिवस ऑलमोस्ट कपाटांना ओपन करण्यामध्ये आणि सगळ्या गोष्टींमध्ये घालवलेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला आम्हाला इथे आल्यानंतर, जर्मनीमध्ये आल्यानंतर या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या वाटत होत्या, कारण हां, भारतामध्ये असतात म्हणजे कोणी ना कोणी करून देतात.
हा, येस, येस, मी आधी पण करायचो पण हां,
इथे असं आहे की हे करायला पण कोणाला तरी बोलवावं लागेल, त्याला एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील आणि सोबत आपल्याला वेगळा एक एक्सपिरियन्स येतो.
आणि त्याचे खूप पैसे घेतात.
आता हे करत असताना असं नाही की आम्ही चुकलो नाही, आमच्या हाताने चुका झाल्या, स्क्रू काढून परत लावण्यात आला, पण खूप जास्ती मज्जा येते हे आणि या सगळ्या फिलिंग तेच लोक समजू शकतात जे स्वतः करतात हे सगळं काम, आणि स्वतः हे सगळं काम केल्यानंतर जी फिलिंग असते ती मात्र वेगळीच असते.
येस येस,
तर चला मग आजची व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल, आजचा सकाळचा स्नो आवडला असेल आणि आताचा आमचे जे पण आमचे एफर्ट्स होते हे सगळं करण्यामध्ये तर ते पण आवडलं असेल. आम्ही तुम्हाला माहिती आहे फ्रीज घेताना पण मी खूप जास्ती विचार करून फ्रीज घेतलेला होता आणि आताही सेम तसंच आम्हाला हा सोफा घ्यायचा होता. तर तुम्हाला माहिती आहे मी छोटा सोफा घ्यायचा होता. आमचा मोठा सोफा जो आहे तो अगदी म्हणजे त्या तिथपासनं दरवाजापासनं तो अगदी इथपर्यंत येत होता.
खूप मोठा होता.
और हा खूप मोठा होता आमचा तो सोफा आणि अर्धा घर तो घेत होता. आज पहा, आज सोफा पण आला व्यवस्थित, माझा ऑफिस टेबल पण आलेला आहे तिथे, त्याच्यामुळे ऍडजस्टमेंट खूप छान आणि व्यवस्थित दिसतं ते सगळं.
येस, आणि एक महत्वाची गोष्ट की आम्ही कुठली गोष्ट घेताना घाई करत नाही, लवकर घेतो, पण आम्ही 4-5 दुकानं फिरतो, चांगली ऑफरची वाट बघतो आणि आम्हाला लिटरली ऑलमोस्ट 50% ऑफ भेटली या सोफ्यावर नवीन.
हा फिरतो. एक्झॅक्टली
सेम आमच्या फ्रीज सोबत पण झालं.
सेम झालं.
तर
800 युरोचा सोफा होता तो, सॉरी 800 युरोची फ्रीज होती ती.
फ्रीज होती,
तुम्हाला सांगितलंय मी फ्रीज घेताना, फ्रीजची पण अनबॉक्सिंग करताना मी तुम्हाला दाखवलेलं आहे.
व्हिडिओ पण बनवला आहे.
आणि फ्रीजमध्ये, भारतातल्या फ्रीजमध्ये आणि इथल्या फ्रीजमध्ये काय अंतर असते ते त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता.
तर चला मग आमचा सोफा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि सोफा आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा,
लाईक करा, जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
प्लीज सबस्क्राईब करा.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया आणखी एक नवीन टॉपिकवर. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.